हा अर्थसंकल्प अपार संधींचा राजमार्ग असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. हा अर्थसंकल्प महत्त्वाकांक्षी आहे आणि देशाच्या आकांक्षांना बळ देणाराही आहे. भारत आज अत्यंत वेगानं सुधारणा करत असून या संकल्पामुळे त्याला नवी ऊर्जा मिळेल असं पंतप्रधान म्हणाले. हा अर्थसंकल्प भारताची वैश्विक भूमिका नव्यानं सशक्त करणारा आहे. सर्वात वेगवान अर्थव्यवस्था यावरच आपल्याला संतुष्ट राहायचं नसून लवकरात लवकर जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याचा आपला संकल्प आहे, असंही ते म्हणाले. जगातला सर्वात विश्वासार्ह लोकशाही भागीदार आणि विश्वासार्ह गुणवत्ता पुरवठादार म्हणून भारताच्या भूमिकेत सातत्यानं वाढ होत आहे. उदयोन्मुख क्षेत्रांना या अर्थसंकल्पात मोठं पाठबळ देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कुठल्याही देशाचं खरं भांडवल नागरिक असतात. आमच्या सरकारनं देशाच्या नागरिकांचं सामर्थ्य वाढवण्यासाठी अभूतपूर्व गुंतवणूक केली असल्याचं पंतप्रधान म्हणाले. वित्तीय तूट, महागाई नियंत्रण यावर या अर्थसंकल्पात भर देण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं. हा युवा शक्ती अर्थसंकल्प असून यातील तरतुदी विविध क्षेत्रात अग्रणी, नवोन्मेषक आणि सर्जक घडवतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे. विकसित भारताकडे.